माणसाला खरं सुख तिथेच मिळतं जिथे त्याला अपेक्षा कोणाकडून नसतात तिथेच. कारण अपेक्षा ठेवल्या तर त्या पूर्ण नाही झाल्या तर माणसाला त्रास होतो. आनंद माणसाला हसायला शिकवतो आणि माणसाच्या मनातील समाधान हे माणसाला जगायचं कसं हे शिकवतो. आपण लपवलेलं दुःख आणि आपल्या मनातील अबोल भावना ज्या व्यक्तीला न सांगताही सहज ओळखता येतात, तीच व्यक्ती खरी आपल्या जीवाभावाची असते. अंतापेक्षा माणूस हा एकांताला जास्त घाबरतो, कारण अंत हा सर्वांचा ठरलेलाच असतो, तो कोणाला चुकलेला नाही. पण एकांत हा माणसासाठी खूपच जीवघेणा असतो, म्हणून माणूस एकांतालाच जास्त घाबरतो. रंग, उंची, घराणे आणि पैशाची श्रीमंती या गोष्टी ज्या व्यक्तींसाठी महत्त्वाच्या असतात ती व्यक्ती माणुसकी, कर्तृत्व आणि बुद्धिमत्ता यांना कवडीमोल समजत असते. जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशाचा उपयोग जरूर करावा, पण पैसा आला म्हणून कधीही वाईट मार्गावर मात्र जाऊ नये. मनाच्या गाभाऱ्यात जर निर्मळता असेल तर कुठल्याही नात्यांच्या धाग्यात विश्वासाचे मणी गुंफता येतात. कोणी कोणाला काय द्यावे ही अपेक्षा नसते, तर दोन शब्द गोड बोलले तरीही ते आपल्या माणसांसाठी लाखमोलाचे असतात. रागात कधीच कोणाला एवढेही तोडून बोलू नका की तुमचा राग दोन मिनिटांचा निघून जाईल, पण तुम्ही बोललेले रागाचे ते शब्द समोरच्या व्यक्तीच्या मनात मात्र आयुष्यभरासाठी घर करून राहतील. कितीही हुशार लोकांसोबत तुम्ही राहत असाल, पण प्रत्यक्ष जोपर्यंत तुम्ही स्वतः मैदानात उतरत नाही तोपर्यंत तुम्हाला अनुभव हा येत नाही. वागण्यात मोठेपणा असावा, पण तो मनाचा मोठेपणा असावा, फक्त देखाव्यासाठीचा कधीच नसावा. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आपले व्यवहार, आपले विचार आणि आपले केलेले कर्म हेच आपले नशीब लिहित असतात. आपली वेळ चांगली असो किंवा वाईट असो, पण दिलेल्या शब्दाला जागणं आणि माणसाला शेवटपर्यंत साथ देणं म्हणजेच खरी माणुसकी आहे. माणसं जोडण्यासाठी जर एखाद्याने कुणापुढे गुडघे टेकले म्हणून तो माणूस लहान होत नाही, पण जर प्रत्येक वेळेसच गुडघे टेकावे लागत असतील तर मात्र सावध झाले पाहिजे. कोणी तुमचा विश्वास तोडला म्हणून त्या व्यक्तीवर कधीही रागावू नका, तर त्याचे आभारच माना, कारण तेव्हाच तर खरं माणसाला समजतं की आपण समोरच्याशी कसं वागावं. स्वतःच्या परिस्थितीला जी माणसं स्वतःची ताकद बनवतात त्या व्यक्तींना कधीच कोणीही हरवू शकत नाही. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.